अध्यक्ष महोदय दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्यावरती बोलण्यासाठी मी उभा आहे तुमच्या आणि स या सभागृहाच्या वेळेचं मान राखून टू द पॉइंट मी फक्त बोलतो आणि मी माझा प्रश्न संपवतोय बाप क्रमांक सदतीस व अडतीस पान नंबर सत्तावीस वरती पीक विम्याचा विषय आहे साहेब माझी विनंती एवढीच आहे की पीक विमा देत असताना अवकाळी जो पाऊस होतो ते पर्जन्यमापक यंत्र हे काही मंडल विभागामध्ये का बसवलेलं असतं माझी या सभागृहाला विनंती आहे तुमच्या माध्यमातून की ते प्रत्येक गावामध्ये ते उभं करावं कारण त्या मंडलावरती पडणाऱ्या पावसावरती ते पीक विमा देण्यामध्ये परत कंपनी टाळाटाळ करत असते बाब क्रमांक एक्केचाळीस पान नंबर एकोणतीसवरती आहे आर के वायमधून खानापूर तालुक्यामध्ये माती परीक्षण पाणी परीक्षण आणि द्राक्ष आणि डाळिंब एक्सपोर्ट करण्यासाठी जी प्रयोगशाळा आहे ती प्रयोगशाळा उभा करण्यासंदर्भामध्ये या शासनाच्या वतीनं ती प्रयोगशाळा उभारावी ही माझी तुम्हाला विनंती आहे कृषी यांत्रिकी योजनेचं लकी ड्रॉ गेले अनेक दिवस निघालेले नाहीत माझी विनंती आहे की ते लवकरात लवकर लकी ड्रॉ त्या ठिकाणी निघावेत आणि किमान दोन लाख रुपये दोन लाख रुपयाचं अनुदान ह्या ट्रॅक्टरसाठी द्यावा अशी माझी विनंती आहे पशुसंवर्धन विभागासाठी बाप क्रमांक अठ्ठेचाळीस पान क्रमांक तेहतीस वरती वेतनाकरता तरतूद केलेलं आहे पण साहेब माझी विनंती आहे मी पशुसंवर्धन विभागाचा सभापती जिल्हा परिषदेमध्ये काम केले जिल्ह्यामध्ये आमच्या साहेब चाळीस टक्के जागाच रिक्त आहेत आणि शेतकरी दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विषय आहे मला असं वाटतं की पहिल्यांदा ही सगळी लोक भरली पाहिजेत आणि मग त्या खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्याची तरतूद केली पाहिजे रा बाप क्रमांक पंचेचाळीस प्राण पान क्रमांक वरती राज्यातील गोशाळेतल्या सर्व देशी गायांच्या पालन अतिरिक्त निधीची तरतूद केलेली आहे साहेब खानापूर आटपड तालुक्यामध्ये खिला जनावर हे आमचा पेटंट आहे आणि ही जनावर टिकवण्यासाठी या ठिकाणी किल्ल्या संवर्धन व संगोपनासाठी केंद्र उभा करण्यासाठी करावी अशी माझी विनंती आहे सौर कृषी पंपासाठी पान क्रमांक एकशे दहा सौर पंपासाठी खोली साहेब ज्या ठिकाणी वीर असते तिथून आमच्या शेतकऱ्यांची जमीन काय अंतरावरती असते पाईपलाईन आमचं असणारं ठिबक आणि त्या बोरची खोली ह्याचा हिशोब केला तर मला असं वाटतं की त्या शेतकऱ्याला ती मुभा दिली गेली पाहिजे त्याच्या एकरावरती त्याचं एच पी न ठरवता त्या शेतकऱ्याला देऊन त्याला लागणारं हॉर्स पॉवरची त्यानं त्याला पंप द्यावा अशी विनंती करतोय कंपनी हे पंप सहा सहा महिने देत नाही ते तेवढं कृषी पंप आणि सौर पंप लवकर देण्यासाठी विनंती करावी अशी माझी विनंती आहे आणि ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर साहेब प्रकाशगड येथे मुंबईमध्ये अनेक प्रस्ताव आमचे प्रलंबित आहेत ते प्रस्ताव जेवढे आमच्या लवकर मंजूर करून द्यावे तुम्ही बोलण्याबद्दल संधी दिली त्याबद्दल तुमच्या मनापासून ठिकाणी आभार मानतो साहेब धन्यवाद